LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
साक्री मुख्य रस्ता 2 वर्षात उद्ध्वस्त, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, झीगमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका. चिमठाणे गावातून साक्रीकडे जाणारा प्रमुख रस्ता गेल्या 2 वर्षात अक्षरशः उद्ध्वस्त झाला असून बांधकाम विभागाचे या गंभीर समस्येकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातो आहे. या रस्त्यावरचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्यानं टाकलेली खडी सिमेंट पूर्णपणे नष्ट झाली असून सर्वत्र मोठमोठे खड्डे निर्माण झाले. रस्त्यावर दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक आणि उदासीन कामकाजामुळे रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत असून सर्वत्र उडणाऱ्या झीगमुळे नागरिकांना श्वसनाचे आजार होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. सिमेंटची पकड पूर्णपणे गेल्यानं रस्ता धुळीनं माखून जातो आणि प्रवास करताना मोटरसायकल, चारचाकी, पादचारी सर्वांनाच त्रास सहन करावा लागत आहे. सततच्या तक्रारी, विनंत्या आणि मागण्या करूनही रस्त्याची दुरुस्ती न झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संतप्त वातावरण आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील उर्फ सोनू फौजी यांनी रस्त्याच्या क्वालिटीची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे. त्यांनी सांगितलंय की गेल्या 2 वर्षात या रस्त्याचे तीन तेरा वाजले. जर पुढील 2 आठवड्यात दुरुस्तीचं काम तात्काळ सुरू झालं नाही तर नागरिकांच्या वतीनं या रस्त्यावर जन आंदोलन उभारलं जाईल. नागरिकांनीही प्रशासनानं तातडीनं पावलं उचलून रस्ता दुरुस्त करावा आणि आरोग्याला धोका पोहोचवणाऱ्या झीगपासून मुक्तता मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. मुख्य संपादक भूषण पवार.
रस्त्याची अवस्था एवढी खराब आहे जेणेकरून लोकांना धुरीमुळे त्रास होत आहे. अक्षरशः त्यांच्या तोंडात किंवा नाकात हा धुराचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि मध्ये रस्त्यामध्ये एवढी मोठी चारी पडली आहे की ॲक्सिडेंट हा होण्याची खूप मोठी संभावना आहे. जेणेकरून मागच्या महिन्यामध्ये 2 ॲक्सिडेंट झाले, कोणाचे पाय मोडले, कोणाचे हात मोडला, याला जबाबदार कोण राहणार? ठेकेदार व सिव्हिल इंजिनियर यांना संपर्क करून ते या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आमची मागणी एकच आहे की हा रस्ता डांबरीकरण व्हायला पाहिजे. याची DLPT अजून आहे तरी त्या लोकांना दुर्लक्ष करतायत. म्हणून आपल्याला विनंती करतो मी की याच्याकडे मंत्री महोदयांनी लक्ष देऊन या गोष्टीचा पाठपुरावा करायला पाहिजे, हीच विनंती करतो. धन्यवाद.